शेतकऱ्याला सांगा का आता काय करा आज नऊ तारखेच्या आज काम करून घ्या नऊ तारखेमध्ये आणखी बारा दिवस काम करायला वेळ सोयाबीनच्या फवा नाही करून घ्या इथं ज्यांची सोयाबीन मध्ये पाणी साचले नाही त्यांना म्हणून सुपर फॉस्पिटल खात्या तिथं पाणी आकून जाते आसपास पाणी साचलं असेल तर त्याचं सुपर फॉस्पिटल तिथं कापूस एकदम चांगले येते जवळ नाही हो आणि जर उमळच असेल तर काय करा बुडाच्या कापसाच्या बुडाला पाय द्या त्यांना काय मर हो oh. आणि शेतकऱ्याला म्हणा नऊ तारखेच्या आज नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या आज शेतीची कामे करून घ्या कारण uh -huh. की राज्यात नऊ तारखेला वरून uh -huh. राज्याचं परत आगमन होणार okay. आहे हो का मग त्याचं आगमन तुम्हाला सुरुवात सांगतो uh -huh. नऊ तारखेला नऊ दहा uh -huh. म्हणजे कोल्हापूर जिल्हा सांगली uh -huh. जिल्हा uh -huh. सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा हिंगोलीचा काही भाग या भागामध्ये काय होणार आहे नऊ पासून नऊ दहा अकराला सुरुवात होणार आहे पावसाला नऊ दहा अकराला पावसाला सुरुवात होणार चांगल्या सुरुवाती कोणतं नऊ पांडली सोलापूर सोलापूर कोल्हापूर त्याच्यानंतर धाराशिव बीड लातूर नांदेड यवतमाळ परभणी आणि बीड बीड जिल्हा एक काही भाग त्या भागात आमचा चांगला पाऊस होणार नऊ दहा अकरा नऊ दहा अकराला सुरुवात होणार मग लगेच काय होईल अकरा बारा तेरा पुन्हा राज्यात ते पाऊस पुन्हा आणखीन वाढत जाणार पुन्हा एकवीकार येणार हो का हो पासून तर मग आपण सांगितलेलं ना बारा ते सोळा ते मग सगळीकडे वेगवेगळ्या भागात पडत जाईल हां आता सर बरेच शेतकरी असे सुद्धा म्हणत होते की सरांपासून आता पुढील ऑगस्ट महिन्याचा सविस्तर अंदाज काय राहणार म्हणजे ऑगस्टमध्ये किती तारखेपर्यंत किती तास किती तारखेपासून किती तारखेपर्यंत खंड आहे आणि किती तारखेपर्यंत म्हणजे कसे पाऊस बरसणार आणि कोण कोणत्या तारखेना बरसणार त्याबद्दल हे सांगितलं ना नऊ तारखेला इकडल्या भागातून सुरू होणार दक्षिण महाराष्ट्रातून पाऊस सुरू होणार आहे आणि सर त्यानंतर पुढे पुढे नंतर काय होणार मग ते बार सोळा तारखेपर्यंत वाढत जाणार तिकडे पुन्हा आपलं नगर जिल्हा नाशिक तिकडे विदर्भाकडे येणार पूर्व विदर्भाकडे येणार हो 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 आणि तोपर्यंत शेतीचे कामे करून घ्या